नमस्कार, आज आपण करणार आहे लग्नाच्या पंक्तीतील व्हेज पुलाव. भरपूर भाज्या घालून करणार आहे. तर पहिल्या प्रयत्नात खूप छान असं पुलाव बनवता आणि रेसिपीला सुरुवात करू. 2 वाट्या तांदूळ घेतलेलं आहे, बासमती तांदूळ येतं. अर्ध्या तासासाठी भिजत ठेवायचं. भिजले म्हणजे छान असे लांब दाण्याचा भात होतं आहे. आणि छान असे भिजलेले होतं आणि पांढरे शिपट तांदूळ झाले. 2 ते 3 पाणी स्वच्छ धुवायचे आणि मग भिजत ठेवायचे. एक मोठं भांडं किंवा कुकरमध्ये केलं तरी पटकन एका शिट्टीमध्ये होते. मी कढईमध्ये करणार आहे. त्यामध्ये 2 चमचे तूप टाकायचं. तुम्ही तेलामध्येही करू शकता. हे 2 मोठे कांदे कापून घेतले, ते टाकून घ्यायचे आणि थोडंसं मीठ टाकायचं, कारण कांदा आपल्याला लाल करायचा नाही, फक्त मऊ करून घ्यायचा आहे. कांदा लाल झाला तर भाताचा कलर पण लाल येत आहे. कांदा हलकासा मऊ झाला की त्यामध्ये लगेच गरम मसाला टाकणार आहे. तर अर्धा इंच दालचिनी, 2 तेजपत्ते, 4 हिरवी विलायची, 5 ते 6 काळी मिरी, 5 ते 6 लवंगा टाकायच्या आणि 1 चमचा अद्रक टाकलेला आहे, खिसलेला अद्रक आहे. 4 हिरव्या मिरच्या आहेत अशा मधून कापून टाकायच्या आणि त्याला कच्चापणा जाईपर्यंत परतून घ्यायचं. त्यासोबत कांदा बी आपलं परतलं जाते. हे मी भाज्या घेतलेल्या आहेत, बटाटा वाटाणा घेतलेला आहे. वाटाणा फ्रोझरचा आहे, तुम्ही ताजाही वाटाणा वापरू शकता. बीन्स आणि फ्लावर घेतलेला आहे, आपल्या आवडीप्रमाणे कोणत्याही भाज्या वापरू शकता. कांदा चांगला मऊ झालेला आहे, मिरची पण अद्रक कच्चापणा गेलेला आहे त्याचा. आता हे भाज्या टाकून घ्यायच्या. हे भाज्या 3 वाटे घेतलेल्या आहेत, 2 वाटे तांदूळ म्हणलं की 3 वाटे भाज्या घ्यायच्या. चांगलं मिक्स करून घ्यायचं 2 ते 3 मिनटासाठी, जास्त काही परतायची गरज नाही, फक्त 2 ते 3 मिनटासाठी तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आणि तांदूळ टाकून घ्यायचे. तांदूळ चाळणीवर टाकायचे आणि तांदूळातलं पूर्ण पाणी काढून टाकायचं त्यामधलं. ते तांदूळ टाकले की त्याला 2 ते 3 मिनटासाठी भाज्यांसोबत परतून घ्यायचं. की छान असे तांदूळ लांब सडक झालेले तर आणि अर्धा तास भिजवलं म्हणजे चांगला मोकळा मोकळा पण भात होतं. चांगले तांदूळ फुगतात की छान असं पांढरं शिपट तांदूळ दिसायला लागले. तर यामध्ये पावडर मसाला वापरत नाही, तर फक्त खडे मसाल्यामध्ये आणि भाज्यामध्ये व्हेज पुलाव करत होतं. 2 वाटे तांदूळ म्हणलं 4 वाटे पाणी टाकलेलं आहे. गरम पाणीच टाकायचं, कारण भाज्या आणि तांदूळ गरम आहे, त्यामुळे गरमच पाणी वापरायचं, थंड वापरायचं नाही. चवीप्रमाणे मीठ टाकायचं, कारण आपण कांदा परतताना पण मीठ टाकलेलं आहे. आणि मिक्स करून घ्यायचं चांगलं, खालवर मिक्स करून गेलं की लो ते मिडियम गॅस करायचा आणि त्यावर 7 ते 8 मिनटं झाकून ठेवून शिजवून घ्यायचं. की छान असं व्हेज पुलाव झालेला आहे. असं भरपूर भाजी टाकून व्हेज पुलाव केला म्हणजे खूप चवीला बाहेर लागतं आहे. मिक्स करून घ्यायचं की छान असं मोकळा मोकळा भात झालेला आहे. आता गॅस बंद करायचा आणि एक पॅन ठेवलेला आहे, त्या पॅनमध्ये 1 चमचा तूप टाकायचं. हे 10 ते 12 काजूच्या पाकळ्या घेतल्या, ती परतून घ्यायच्या. लो ते मिडियमच गॅस करायचं, कारण काजू पटकन परतले जातात. आणि त्यामध्ये 1 चमचा मनुका टाकायचे, ते फक्त 1 मिनटासाठी परतायचं, जास्त काय परतायचं करत नाही, कारण मनुका पटकन असं परतलं जातं आहे. त्याच पॅनमध्ये 100 ग्राम पनीर घेतलेलं आहे, पनीर पण तुपामध्ये चांगलं परतून घ्यायचं.
पनीर जर आपण भातासोबत टाकलं असं तर पनीर असं चिवी होतं आहे आणि काजू पण असे मऊ होते, त्यामुळे असं वरनं टाकायचं भात झाल्यावरती. ते टाकून घ्यायचं आणि फक्त मिक्स करून घ्यायचं. काही करायचं, हलक्या हाताने मिक्स करायचं आणि ते चांगलं मिक्स करून झालं की लगेच त्यावर झाकण ठेवायचं 2 ते 3 मिनटासाठी. त्यावरनं काजू आणि पनीर टाकलेलं आहे आणि काजू जर पहिले टाकले तर मऊ पडतात, ते काजू मऊ पडल्यावर छान लागत नाही खायला. आणि असे क्रिस्पी काजू खूप छान असे लागत येतं व्हेज पुलावमध्ये. बाकी छान असं व्हेज पुलाव झालेला आहे, एकदम मोकळा मोकळा झालेला आहे आणि पांढरा शुभ्र झालेला आहे. अजिबात करलं बदल नाही आहे. लग्नाच्या पंक्तीमध्ये मिळतं तसा भरपूर भाज्या टाकून असा व्हेज पुलाव तयार आहे. आणि त्यामध्ये हिरवी मिरची टाकली त्यामुळे हलकंसं तिखट लागतं, जास्त काही तिखट लागत नाही. तुम्ही डाळ तडक्यासोबत किंवा असं वरणासोबत खूप छान असं चवीला लागत आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची, बाकी छान असा व्हेज पुलाव तयार आहे. कुणीही करू शकेल इतक्या सोप्या पद्धतीने रेसिपी आहे. हे माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, चॅनल जर नवीन असेल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.